पापलेट अडीचशे रुपये.
पापलेट अडीचशे, बांगडा दीडशेला दोन. आणि सुरमई आहे काय?
वीस रुपये असा, दोनशे रुपये का, दोनशे दीडशे.
दोनशे रुपये
लॉलीपॉप असत दोनशे रुपये.
लॉलीपॉप. आणि बाकी पण रेट लावले तिकडे. सिम्पली मसाला एकशे ऐंशी, चिकन मसाला दीडशे रुपये, सुका चिकन दोनशे रुपये, चिकन फ्राय कलेजी पोटा दोनशे दोनशे. नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण चाललो एक मस्त असा मालवणी महोत्सव, मालवणी कोकणी महोत्सव बघायला. आणि त्या ठिकाणी खूप सारे स्टॉल आहेत आणि मेन म्हणजे नॉनव्हेज, फिश, खेकडे, खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी. म्हणजे आपण बघूया कशा प्रकारे महोत्सव भरला तो. आणि हा महोत्सव महाराष्ट्र नगर भांडूप या ठिकाणी चालू आहे, भांडूप पश्चिम या ठिकाणी. तर आता आपण या कोकण महोत्सवाचा म्हणजे कोकण मालवणी कोकण महोत्सवाचा आनंद घेऊया आणि कशा प्रकारे हा महोत्सव भरला तो बघूया. तर आता मी चाललो आहे महाराष्ट्र नगर भांडूप या ठिकाणी आणि हा बारा तारीखपर्यंत आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीपासून बारा मार्चपर्यंत हा महोत्सव आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा येऊ शकता. रोज संध्याकाळी चार वाजल्यानंतर हा चालू होतो आणि रात्री जवळपास दहा साडेदहा अकरापर्यंत चालू असतो. तर तुम्हीसुद्धा या महोत्सवाचा आनंद घ्या. तर आता आपण त्या ठिकाणी जाऊया आणि बघूया कशा प्रकारे कार्यक्रम आहेत आणि कशा प्रकारे त्या ठिकाणी कुठचे कुठचे स्टॉल आले आहेत ते. तर आता आपण महाराष्ट्र नगरला पोहोचलो आहे बघा. आणि या ठिकाणी मालवणी जत्रा, मालवणी कोकणी जत्रा आणि अठ्ठावीस फेब्रुवारी ते बारा मार्चपर्यंत आहे. इकडे कार्यक्रम चालू आहेत, बघूया.
देखा जो बेबी तेरा नखरा तो दिल ये बोले ओले ओले ओले. जब भी कोई लड़की देखूं मेरा दिल दीवाना बोले ओले ओले ओले.
तर अशा प्रकारे आहे मालवणी महोत्सव, मालवणी कोकणी महोत्सव. आणि खूप सारी गर्दी आहे तिकडे. हलवा इकडे कसा आहे हलवा?
ड्रायफ्रूट हलवा
कसा आहे? किती रुपये?
एक सौ बीस पाव.
एकशे वीस पाव हलवा आहे. तळलेले गरे आहेत,
रतालू का है, बटाटा नहीं.
स्वीट आहे इकडे. इकडे आहे मालवणी हॉटेल, पापलेट बांगडा,
पापलेट अडीचशे रुपये.
पापलेट अडीचशे, बांगडा दीडशेला दोन. आणि सुरमई आहे काय?
वीस रुपये असा, दोनशे रुपये का, दोनशे दीडशे.
दोनशे रुपये
लॉलीपॉप असत दोनशे रुपये.
लॉलीपॉप. आणि बाकी पण रेट लावले तिकडे. इमली मसाला एकशे ऐंशी, चिकन मसाला दीडशे रुपये, सुका चिकन दोनशे रुपये, चिकन फ्राय कलेजी पोटा दोनशे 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 दोनशे.
वीस रुपये आहेत का सुट्टे?
वजरी पण आहे मस्त.
पार्सल वया पार्सल देऊया. जेवता बसान जेवा.
इकडे मटन थाली साडेतीनशे रुपये,
शिवले असत मटन हा, चिकन हा, सुक्या चिकन हा, कोंबडी वडे आहेत, किमा पाव, जवला पाव, कलेजी पाव, काय वया ता बघा.
अडीचशे रुपये. नक्की ट्राय करा. सगळे सगळे आयटम आहे त्यांच्याकडे.
ही तीनशे रुपये का.
गावचे सगळे आयटम भेटतील तुमच्या. म्हणजे तुमच्यासाठी मालवणी हॉटेल, कुडाळचे माड्याची वाडी.
जेवा जेता घरान जावा येवा पार्सल वया पार्सल नेवा.
कमी नाही करत.
शंभर रुपये, शंभर रुपयाला आहे. शंभरला सहा बांगडे. आणि सगळ्या टाईपचे सुकटा तिकडे. इकडे पण सेम आहे नॉनव्हेज. इकडे मटन मसाला आणि बघा अक्को खेकडो, अक्को खेकडो वड्या बनवते, खेकडे बिकडे ट्राय करू शकतो. कोलंबी आणि सोलकडी तीस रुपये. तर मी पण सोलकडी पिऊन बघतो. नॉनव्हेज लवरसाठी मस्त स्पॉट आहे. आणि देवबागवाल्यांचं हॉटेल आहे, मुक्काम पोस्ट मालवण, देवबाग. इकडे फेमस चायनीज मंचुरियन, इकडे मंचुरियन आहे. चला तर अशा प्रकारे इकडे भरपूर सारे स्टॉल आहेत, तुम्ही येऊन एन्जॉय करा. आणि हे बघा मासे खाऊ गेले, मासे चिपळूणचे. चिपळूण ना? हे काय काय नाव?
हर्षिता,
हर्षिता आणि अथर्व.
अथर्व.
झालं खाऊन झालं सगळं? ठीक आहे, चला एन्जॉय करा, एन्जॉय करा. तर अशा प्रकारे सगळेजण एन्जॉय करतात नॉनव्हेज.
कपड्यावरती डाग लागतो ना आपल्या,
हां हां
त्याला थोडंसं स्प्रे करून आहे ना, हे रब करून टाकायचं, दोन मिनिटात डाग निघून जाणार.
हां ओके.
आणि साध्या पाण्यामध्ये धुवून काढायचं. कुठलाही डाग असेल, चहा कॉफी
म्हणजे साबण लावायची गरज नाही, साबण लावायची गरज नाही.
नाही, नवीन डाग असेल लगेच निघून जाणार, जुना असेल दोन तीन वेळा करावं लागणार.
ओके, डाय हे सगळं तेच आहे ना?
कुठलाही डाग असेल बघा, चहा कॉफी रक्त चाय ग्रीस इंजिन ऑइल पान मसाला, कुठलाही डाग असेल निघून जाणार.
हां हां ओके.
छोटी बॉटल हवी असेल तर छोटी बॉटल आहे शंभर रुपयाला.
आणि ही मोठी
ही मोठीवाली स्प्रेमध्ये येणार सर, हे टू फिफ्टी एम एलची दोनशे रुपयाला येणार.
ती किती?
हे आपलं स्वतःचं प्रोडक्ट आहे, होममेड हर्बल आहे.
ओके. इकडे डाएट चिवडा आहे.
चार ते सहा महिने आरामशीर जाणार.
डाएट डाएट चिवडा कसा आहे?
टेस्ट करून बघा सर, शंभर रुपयाला पॅकेट आहे, कुठलं पण घ्या. ज्वारी बाजरी नाचणी,
वा,
टेस्ट करून बघा मॅडम.
मस्त डाएट चिवडा आहे.
तुम्हाला फक्त एकच
हा बघा, याच्यावर नंबर आहे, तुम्ही हा नक्की ट्राय करा. डाएट चिवडा मस्त आहे, मी ट्राय केला, खूप छान आहे. आपल्याला बघायला मिळतं डाएट चिवडा, नाचणी. इकडे पापड आहेत, वेगवेगळे पापड आहे इकडे, मसाला.
दिलखुलास लावणी आणि अदाकारीने लावण्य सम्राज्ञी तुमच्या समोर मनाला भुरळ घालण्यासाठी उद्या बरोबर साडेसात वाजता लावणीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. याच संख्येने तुम्ही लावणी पाहण्यासाठी उद्या इथे यायचं आहे.